अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. चैत्र महिन्याला सुरुवात झाली आहे. गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत चैत्रनवमी आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची असते. तर कुलदेवीची ओटी का भरावी, कुणी भरावी आणि कधी भरावी, ओटीसाठी लागणारी जी साडी आहे ती कशी घ्यावी, आपल्याला आपली कुलदेवी माहीत नसेल तर आपण कोणाची ओटी भरावी, जर आपल्याला कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणं शक्य नसेल तर घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी, ओटी भरण्यासाठी कोणकोणते सामान घ्यावे, ओटीत कोणी भरू नये, ओटी भरल्याने काय होते किंवा जे सामान आपण ओटी भरण्यासाठी वापरलेलं आहे त्याचं काय करावं, कोणत्या कलरची साडी वापरावी, कोणतं सूत घ्यावं किंवा चैत्र नवरात्री सोडूनही इतर वेळी तुम्ही देवीची ओटी जर तुम्हाला भरायची असेल तर ती कशी भरावी, संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. मातृत्व प्राप्तीसाठीचा आशीर्वाद हाच प्रतिकात्मक अर्थ ओटी भरण्याच्या पद्धतीने आहे. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळालेले आहे त्या सौभाग्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणूनही नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगलप्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. कुलदेवीचं कुठलंही कार्य करण्याआधी आपण कुलदेवीची खणा नारळाने ओटी भरत असतो व मग ते कार्य करत असतो. कुलदेवीची ओटी भरताना सर्वांना महत्त्वाचा पडणारा प्रश्न, देवीसाठी कोणती साडी घ्यावी. आपण काय करतो, आपल्या घरामध्ये कोणीतरी आपल्याला साडी नेसवलेली असते किंवा आपल्याकडे एखादी साडी असते जी की खूप दिवसापासून पडून असते किंवा तिचा कलर फेंट असतो किंवा हलकी असते म्हणून आपण ती वापरत नसतो, तर अशी साडी आपण देवीची ओटी भरण्यासाठी घेतो. पण ही चूक तुम्ही कधीही करू नका. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण आपल्या पैशाची विकत साडी आणायची आहे. घरामध्ये असलेली जुनी साडी खूप दिवस आहे किंवा कोणीतरी नेसवलेली आहे किंवा आपलीच आहे पण ती आपण वापरत नाहीये, अशी साडी तुम्ही घेऊ नका. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी ही साडी ही नेहमी रेशमी कॉटनची असावी. देवीला ओटी भरण्यासाठी नेहमी नऊवारी साडी वापरावी. आपण आपल्या घरातील सहावारी साडी देवीला वापरतो, पण असं न करता देवीसाठी नऊवारी साडी वापरावी. लाल, गुलाबी, केशरी, हिरवा अशा कलरची साडी तुम्ही देवीसाठी घेऊ शकता. देवीला नऊवारी साडी अर्पण करण्यामागे काय शास्त्र आहे, तर देवीच्या नऊ रूपांची आपण पूजा करत असतो. तसे देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवतांच्या शक्तीचे प्रतीक मानला जातो. देवीला अर्पण केलेली जी साडी असते ती रेशमी का असावी, तर देवीच्या मूर्तीमधून निघणाऱ्या रेशमी लहरी रेशमी वस्त्रामध्ये शोषून घेतल्या जातात, यामुळे रेशमी साडी असावी. साडीमध्ये ब्लाऊज पीस असेल तरीसुद्धा तुम्हाला एक खण घ्यायचाच आहे किंवा तुम्ही ब्लाऊज पीसही घेऊ शकता, त्याचा तुम्हाला त्रिकोण करायचा आहे.
प्रत्येकजण आपल्या भावनेने, श्रद्धेने आणि यथाशक्तीनुसार साडी, ब्लाऊज पीस घेत असतात. देवी आपल्याला म्हणत नाही की मला नऊवारी साडी हवी आहे, मला हाच कलर हवा आहे, मला अशीच साडी हवी आहे, नाही. पण त्यामागे शास्त्र असतात, त्यामुळे हे नियम आपण पाळायला हवे. ओटी भरताना तुम्ही एक मोठे ताट घ्या किंवा ताम्हण घ्या, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार सहावारी किंवा नऊवारी साडी ठेवायची आहे. त्यावरती तुम्हाला खण ठेवायचा आहे. खण हा नेहमी त्रिकोणीच असावा. त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ नेहमी पाण्याने भरलेलं असावं. कोणी दिलेलं किंवा आपली ओटी भरलेलं नारळ घेऊ नका. देवीसाठी आपण आपल्या पैशाने नारळ विकत आणावा किंवा तुमच्या घरी जर झाड असेल तर त्याचा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड घ्यायचे आहे, ते तुटलेले, फुटलेले, अर्धे असे तांदूळ घेऊ नका. यासोबतच खारीक, हळकुंड, खोबरं, बदाम अकरा रुपये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एकवीस, एकावन्न, एकशे एक रुपया किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही पैसे ठेवा, पण कमीत कमी अकरा रुपये ठेवायचेच आहेत. हळकुंड तुम्हाला नेहमी लेकूरवाळं घ्यायचं आहे. आपल्या घरी आलेल्या महिलांची जेव्हा आपण ओटी भरत असतो त्यावेळी त्या ओटीवरती अकरा रुपये किंवा एक रुपयाचं नाणं टाकूनच आपल्याला ओटी भरायची आहे. बिना नाण्याची कधीच तुम्ही कोणाचीही ओटी भरू नका. ठीक आहे, आता इथून मागे भरली असेल पण इथून पुढे लक्षात ठेवा. त्यानंतर त्यावरती तुम्हाला एक गजरा ठेवायचा आहे, वेणी ठेवायची आहे, कुंकवाची डबी घ्यायची आहे. तुमच्याकडे जर कुंकवाची डबी नसेल तर तुमच्या घरामध्ये असणारं जे हळदी कुंकू आहे त्या हळदी कुंकवाच्या तुम्हाला पेपरमध्ये पुड्या बांधून त्या त्याच्यावरती ठेवायच्या आहेत. पाच प्रकारची फळे घ्या आणि जर पाच फळे नसतील तर एकच फळ घेतलं तरी चालेल. नागिनीच्या पानाचा विडा घ्या, ज्यालाच आपण तांबूल म्हणतो. हे तांबूल कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे म्हणून ते आवर्जून घ्यावं. हिरव्या बांगड्या तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही सहा घ्या, एक डझन घ्या, तुम्हाला जसं जमेल तसं घ्या. सोळा शृंगारचं साहित्यही तुम्हाला ठेवायचं आहे किंवा तुम्हाला जे शक्य नसेल तर तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या वस्तू आणा, जसं आरसा झालं, कंगवा, लिपस्टिक, नेल पेंट इत्यादी. किंवा पूजेच्या शॉपमध्ये तुम्हाला त्याचं एक छोटंसं पाकिट मिळतं जे शृंगारचं साहित्य असतं, ते आणून ठेवलं तरी चालेल. तुम्ही जर घरामध्ये देवीची ओटी भरणार असेल तर ज्या दिवशी तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे त्या दिवशी तुम्ही देवीचं, जर तुमच्याकडे देवीची मूर्ती किंवा टाक असेल तर त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करा आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. पंचोपचारे पूजा करा, हळद कुंकू लावा, अक्षता वाहा, फुले वाहा. कुलदेवीला शक्य असेल तर तुमच्याकडे लाल कलरचं फुल असेल तर ते अर्पण करा, गजरा अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावा. कुठलंही कार्य करताना आपण ते अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला दीप प्रज्वलित करायचा आहे आणि मग हे सर्व करायचं आहे. त्यानंतर ओटी भरायच्या वेळी आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे. आसन न घेता तुम्ही देवीची ओटी भरू नका. तुम्ही ओटी मंगळवारी, शुक्रवारीही भरू शकता.
चैत्र नवरात्रीमध्ये किंवा जो आता चैत्र महिना चालला आहे तर त्या या नवरात्रीमध्ये तुम्ही अष्टमीला, नवमीला किंवा चैत्र पौर्णिमेलाही ओटी भरू शकता किंवा तुमची जी कुलदेवीचा वार असतो त्या वारीही तुम्ही देवीची ओटी भरू शकता. आत्ता आपण हा व्हिडिओ चैत्र नवमी चालली आहे म्हणून केलेला आहे, पण इतर वेळीही तुम्हाला जर ओटी भरायची असेल तर तुम्ही मंगळवार, शुक्रवार किंवा तुमच्या कुलदेवीच्या वारी भरू शकता. ओटी भरण्यापूर्वी तुम्हाला देवीला गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही सगळं हे ज्या वस्तू आहेत त्या आपण ताटात घेतलेल्या आहेत. या ताटातील प्रत्येक वस्तूला हळदी कुंकू लावा. जी नारळाची शेंडी आहे ती देवीच्या दिशेने असावी. दोन्ही हातामध्ये तुमच्या ताट घ्यायचं आहे आणि हे ताट तुम्हाला तुमच्या छातीजवळ धरायचे आहे. त्यानंतर तीन वेळा हे ताट तुम्हाला देवीच्या चरणापाशी घ्यायचं आहे व परत आपल्या छातीजवळ घ्यायचं आहे. असं तीन वेळा तुम्हाला करायचं आहे. यामुळे देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीकडे भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. यामुळे देवीमध्ये किंवा देवी जागृत होण्याला मदत होते. हे सामान तुम्ही देवीसमोर पाट किंवा चौरंग मांडून त्यावरती ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही घरामध्ये देवीची ओटी भरू शकता. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की हे जी आपण ओटी भरली आहे त्याचं नंतर काय करावं? तर ज्या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरलेली आहे तो संपूर्ण दिवस ती ओटी तुम्हाला देवीसमोर तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये आपण जी फळे ठेवलेली आहे ती तुम्ही घरातील व्यक्ती खाऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही जे तांबूल म्हणजे जो पानाचा विडा ठेवला आहे तोही तुम्ही देवीचा आशीर्वाद आशीर्वाद म्हणून खा. तो दुसऱ्या इतर कोणालाही न देता तुमच्या घरातील व्यक्तीने खाऊ शकता. त्या ताटामध्ये ठेवलेली जी साडी, खण किंवा ज्या आपण शृंगाराच्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही एका पिशवीत भरून ठेवू शकता आणि ज्यावेळी तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाणार आहात त्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी नेऊन त्याच सामानाने देवीची ओटी भरू शकता. किंवा तुम्ही जर कुलदेवीच्या मूळ स्थानावर लगेच जाणार नसेल किंवा इतकं दिवस हे सामान घरात ठेवणं शक्य नसेल तर अशा वेळी तुमच्या घराजवळ तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही हे ओटीचं सामान ठेवू शकता. किंवा ठीक आहे, आता कुलदेवीचं तुमच्या घराच्या शेजारी मंदिर नसेल किंवा तुमच्या घराच्या शेजारी कोणत्याही देवीचं मंदिर असेल तर तिथेही तुम्ही हे सामान ठेवू शकता. बरेच जण काय करतात की हे जे कुलदेवीची ओटी भरलेलं साहित्य आहे ते घरामध्ये वापरतात. तर अशा वेळी ही जी साडी आहे ती तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही जी स्त्री आहे ती वापरू शकता. म्हणजे तुमच्या कुळामधील जी व्यक्ती म्हणजे जवळचं जे नातेवाईक आहेत त्याच्यामध्ये वापरू शकता. म्हणजे जसं की जाऊबाई, सासू सून अशा पद्धतीने तुम्ही देवीचा आशीर्वाद म्हणून ही साडी नेसू शकता. पण कोणालाही ही साडी द्यायची नाही आहे किंवा तुमच्या घरातील मुलगी असेल अशा पद्धतीने. त्यानंतर पण काही जणांना काय वाटतं की ही साडी आपण जर देवीला अर्पण केली आहे तर मग ही आपण काय वापरायची, तर अशा वेळी तुम्ही ही साडी देवीच्या मंदिरात नेऊन ठेवू शकता किंवा तिथे अर्पण करू शकता.
तर कोणत्या स्त्रीने चुकूनही ओटी भरायची नाही. तर ज्या बायका प्रेग्नेंट आहेत, गरोदर आहेत, त्यांनी कोणाचीही ओटी भरू नये, कारण त्यांची ओटी अगोदर भरली असल्यामुळे त्यांनी इतर कोणाचीही ओटी भरू नये. तुमच्या आता बऱ्याच जणांचा काय प्रश्न आहे की आम्हाला आमची कुलदेवी माहीत नाही, तर मग आम्ही कोणाची ओटी भरावी? तर तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत नसते, पण तुम्ही देवघरामध्ये जर मंगल कलश तुमच्या कुलदेवीच्या नावाने, जरी तुम्हाला कुलदेवी माहीत नाही पण कुलदेवी कोण असेल तिच्या नावाने जर तुम्ही मंगल कलश स्थापन केला असेल तर त्या मंगल कलशाच्या समोर तुम्हाला ओटी भरायची असेल आहे. आणि जर तुम्हाला कुलदेवी माहीतच नाही पण तरीसुद्धा तुम्ही कुलदेवी, तू जी कोणी आमची कुलदेवी आहे तिचं स्मरण करून तुम्ही जर मंगल कलश ठेवला असेल तर त्या मंगल कलशापुढे तुमच्या कुलदेवीचं स्मरण करा. भले तुम्हाला कुलदेवी माहीत नाही पण तुम्ही कुलदेवीला प्रार्थना करा की जी कोणी आमची कुलदेवी आहे तर तुझी ओटी मी इथे भरत आहे, आणि त्या ठिकाणी तुम्ही ती ओटी ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. तुम्ही चैत्र महिन्यामध्ये कधीही कुलदेवीची ओटी भरू शकता आणि नवरात्रीमध्ये तुम्ही नऊ दिवसामध्ये कधीही कुलदेवीची ओटी भरू शकता किंवा पंचमीला, सप्तमीला, अष्टमीला, नवमीला, पौर्णिमेला अशा पद्धतीने तुम्ही नवरात्रीत ओटी भरू शकता. किंवा नवरात्री संपली, चैत्र महिना संपलाय आणि तुम्हाला इतर वेळीही जर देवीची ओटी भरायची असेल तर मंगळवार, शुक्रवार किंवा कुलदेवीच्या वारी तुम्ही ओटी भरा आणि अशा पद्धतीनेच तुम्हाला ओटी भरायची आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर हा सर्वांशी शेअर करा. कमेंटमध्ये श्री कुलदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ असं लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.